नमस्कार मित्रांनो, नाव माझं नंदू. तुम्हाला आज मी खूप मोठ्या टॉपिकवरती बोलणार आहे, तर व्हिडिओला संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा आणि सुरुवातीला जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. काय मित्रांनो, तुम्हाला पण दारूपासून व्यसनमुक्ती व्हायचंय तर कशाची वाट बघताय राव? दवाखाना कशाला करताय? आपल्याकडे घरेलू उपाय आहेत. घरच्या फक्त ट्रिक्स तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमची सुद्धा दारू सुटून जाईल. आतापासून मी खूप जणाला ही ट्रिक्स सांगितली आहे आणि त्यांचा अनुभव आहे की त्यांची सुद्धा दारू सुटलेली आहे. खूप जणाचं म्हणजे आतापासून माझ्यापासून 18 केसेस आलेले आहेत आणि त्या 18 लोकांची दारू सुटलेली आहे. तर मी तुम्हाला ती लवकरच ट्रिक्स काय आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओ मन लावून बघा आणि व्हिडिओ थोडा मोठा होईल, तर संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर घरच्या घरी दारू सोडवायची आहे दवाखाना न करता आणि कुठलीही औषधं न वापरता, तर मित्रांनो खूप साधी ट्रिक्स आहे ही तुमच्या लक्षात आणून देणार आहे मी. तर दारू सोडण्यासाठी तुम्हाला फक्त रोज अर्धा लिटर दूध प्यायचं आहे आणि दूध प्यायल्यानंतर थोडंसं खोबरं, एवढं एवढं थोडंसं एकदम खोबऱ्याचा तुकडा अगोदर ती दूध प्यायचं आणि दूध प्यायल्यानंतर छोटेसा खोबऱ्याचा तुकडा वरनं खायचा आहे आणि पाणी प्यायचं नाही. तुम्ही ही ट्रिक्स फक्त एक महिना वापरून बघा. एक महिना अर्धा लिटर दूध आणि दूध प्यायल्यानंतर बारका खोबऱ्याचा तुकडा खायचा आहे आणि खोबऱ्याचा तुकडा आणि दूध खाल्ल्यानंतर तुम्हाला दारू ऑटोमॅटिक सुटून जाईल. दारू पिण्याची तुमची इच्छा होणार नाही. आणि दारूचं आणि दुधाचा आणि खोबऱ्याचा काय संबंध आहे म्हणसाल तुम्ही, याच्यामुळे दारू कसं काय सुटल? तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, तर तुम्ही ऐकून घेण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, सर्वात जास्त दारूमध्ये कुठले घटक आहेत? तर अल्कोहोलचे घटक आहेत आणि दुधामध्ये सर्वात जास्त कॅल्शियमचे घटक आहेत आणि खोबऱ्यामध्ये तेलाचा प्रकार आहे. तर ह्याच्यामुळे तुम्हाला कसं कसं अटॅच होतंय शरीरावरती सांगण्याचा प्रयत्न करतो. कॅल्शियमचं आणि अल्कोहोलचं खूप वाकडं आहे, त्याच्यामुळं आपल्याला दारू प्यावी अशी इच्छा होत नाही. त्याच्यामुळं आपल्याला आपल्या शरीरामध्ये जास्त कॅल्शियम वाढवायचं आहे. शरीरामध्ये जर जास्त कॅल्शियम वाढलं तर अल्कोहोल आपल्याला पचणार नाही. अल्कोहोल जर तुम्ही शरीरामध्ये घातलं तर तुम्हाला उचमळल, उलट्या होतील, डोकं दुखल, त्रास होईल आणि व्यवस्थितरित्या तुम्हाला ती अल्कोहोल घेतलं तर पचन होणार नाही. आणि अल्कोहोल जर आपल्याला व्यवस्थित पचन नाही झालं तर आपलं मन आपल्याला ऑटोमॅटिक सांगायला आपण हे नको आहे खायला, नको आहे प्यायला, त्याच्यामुळं दारू आपण पिणार नाही. आणि खोबरे हे तेलकट प्रकार आहे, तेलकटचं आणि दारूचं पण जास्त जमत नाही, त्याच्यामुळं वरनं थोडं खोबरं खायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळं तुम्ही सुरुवातीला अगोदर ती एक महिना अर्धा लिटर दूध आणि खोबऱ्याचा तुकडा खायचा आहे आणि एक महिन्यानंतर tricks follow करून बघा. आणि एक महिन्यानंतर तुम्हाला जर फरक पडला तर नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा, तुझी ट्रिक्स एकदम भारी होती आणि त्याच्यामुळे आमची दारू सुटलेली आहे. नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, ही ट्रिक्स तुम्हाला कशी वाटली? ट्रिक्स जर चांगली वाटली असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.